नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत लातूर विभागाअंतर्गत जे आहे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये एकूण 69 रिक्त जागा त्यांना भरायच्या आहे, ज्यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडच्या 41 जागा आहे, शीट मेटल वर्कर या ट्रेडच्या 15 जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या 7 जागा आहे, वेल्डर ट्रेडच्या 1 जागा आहे, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगची 2 जागा आहे, मेकॅनिक ॲटो इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्सची 1 जागा आहे. यानंतर मित्रांनो 2 जागा ज्या आहे या इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा पासआउट उमेदवारासाठी आहे. यामध्ये या ज्या जागा आहे इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमासाठीच्या, त्यामध्ये जे आहे उमेदवाराने जो डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग आहे ही मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलमध्ये झालेली असणे आवश्यक आहे. उर्वरित जे काही ट्रेड्स आहेत त्यामध्ये त्यांचा ITI त्यांनी मागितलेला आहे. संबंधित ट्रेडमध्ये NCVT मार्फत किंवा तुम्ही व्होकेशनल कोर्स केला असेल तर त्यासाठी देखील समजा तुम्ही त्या ट्रेडमध्ये मोडत असाल आणि त्या संदर्भाचा व्होकेशनल कोर्स जर तुम्ही केला असेल तर त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. अनुक्रमांक 3 ते 6 यामध्ये जे ट्रेड्सचा उल्लेख आहे त्यासाठी फक्त आणि ITI झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. उर्वरित ट्रेडसाठी व्होकेशनल अभ्यासक्रम असलेले उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात. हे झाल्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की जे काही ITIचे उमेदवार आहे त्यांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि जे काही अभियांत्रिकी किंवा जे ग्रॅज्युएट इंजिनियर किंवा डिप्लोमा उमेदवार आहे यांना nats.education.in या पोर्टलवरती जे आहे ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही 29 सप्टेंबर 2024 राहणार आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट ID आहे E01172700 461. यावरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करणे गरजेचं आहे. यासाठी जर तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. यानंतर मित्रांनो जे आहे तुम्हाला एक ऑफलाईन अर्जसुद्धा संबंधित कार्यालयामध्ये सादर करायचा आहे. यासाठी ऑफलाईन अर्ज जो आहे हा तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये मिळणार आहे. यासाठी कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, जुना रेणापूर नाका, अंबाजोगाई रोड, लातूर येथील आस्थापना शाखा. या ठिकाणी तुम्हाला 30 सप्टेंबर 2024 ते 7 ऑक्टोबर 2024 या दरम्यान सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत तुम्हाला हे ऑफलाईन अर्ज मिळून जातील.
यासाठी जेव्हा तुम्ही ऑफलाईन अर्ज घ्यायला जाल तर त्या ठिकाणी जे आहे तुम्हाला एक जे आहे डिमांड ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डर जो आहे हा सादर करायचा आहे. यासाठी पोस्टल ऑर्डरची जी रक्कम आहे ही खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये इतकी राहील, तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 295 रुपये इतका हा पोस्टल ऑर्डर राहणार आहे. यासाठी जो डिमांड ड्राफ्ट आहे किंवा पोस्टल ऑर्डर आहे ही तुम्हाला MSRTC fund account Latur यांच्या नावाने काढलेली असली पाहिजे. यामध्ये 19 सप्टेंबर ते 29 सप्टेंबरला सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर जे काही अर्ज आहे त्याचा ऑफलाईन अर्जाचा जो काही प्रत आहे ती तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये 7 ऑक्टोबरपर्यंत सादर करायची आहे. ऑफलाईन अर्जाचा नमुना तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये मिळून जाईल. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल किंवा यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यास अडचण जात असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करू शकता, त्यासाठीची सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.